नाशिकमधील गांऊजी मांगीर बाबा बहुउद्देशीय संस्था मांगीर बाबा देवस्थानचा सहावा वर्धापन दिन अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विजयराज नर्सरी शेजारी जुना जकात नाका, दिंडोरी रोड, म्हसरूळ येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले व महाप्रसादाचा वाटपही करण्यात आले. तसेच भक्तिमय गीतांच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. तसेच उपस्थितांनी त्याचा लाभ घेतला.
गणराया गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना. अरे पार्वतीच्या रे लाडक्या बाळ गौरी नंदना, पार्वतीच्या रे लाडक्या बाळ गौरी नंदना.
यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. या प्रसंगी गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार, ट्रस्ट अध्यक्ष मंगला सुभाष खैरनार, शिवचरित्रकार भाऊसाहेब नेहरे, ट्रस्टी काशीनाथ खैरनार, अक्षय खैरनार, हरिबाबा राऊत, सेवेकरी आकाश खैरनार, ललित राऊत, संदीप कांबळे, प्रेम खरे, वैभव नेटारे, कन्हैया वाघचौरे, रवी भवर, आशिष मोरे, भानुदास सोनावणे, समाधान गोठे, इतर सेवेकरी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मांगीर बाबा देवस्थानतर्फे आयोजित महाप्रसादाचा लाभ असंख्य भक्तांनी घेतला. नाशिक जिल्ह्याबाहेरील भक्तांनी कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त अधिक माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी ते बोलत होते.
गांऊजी मांगीर बाबा बहुउद्देशीय संस्थेचा वर्धापन दिन आज अतिशय थाटामाटामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या भक्त समुदायाच्या सानिध्यामध्ये हा साजरा होत आहे. खरं तर अनेक वर्षापूर्वी परमपूज्य खैरनारजी महाराज यांनी गांऊजी मांगीर बाबांच्या समोर शपथ घेतली होती की समाजाच्या निष्काम कर्मयोगी सेवेसाठी ते स्वतः आणि त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून ते जनतेची सेवा करतील आणि आज बघता बघता त्यांच्या या सेवेचा मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे. खरं तर त्यांची ही सेवा अहोरात्र चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये जे रांजलेले गांजलेले जे काही दीनदलित माणसं असतात, कुटुंब असतात, परिवार असतात, त्यांच्या घरामध्ये सुख, सौख्य आणि सुखाचं, समाधानाचं चांगला क्षण नांदावा यासाठी ते रात्र आणि दिवस परिश्रम करत असतात. त्या सानिध्यात आलेल्या प्रत्येक परिवाराला त्यांनी आनंदाचा क्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर त्यांची प्रचिती असंख्य लोकांना आलेली आहे, असंख्य भक्तांना आलेली आहे. आयुर्वेदामध्ये त्यांचं प्रचंड असं ज्ञान आहे. अध्यात्माबरोबर आयुर्वेदाला त्यांनी जोपासलं आणि आज म्हणता म्हणता त्यांचं आयुर्वेद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं आहे. अनेक डॉक्टर त्यांच्याकडे येतात, अनेक शास्त्रज्ञ त्यांच्याकडे येतात, शिकले लोक त्यांच्याकडे येतात आणि गांऊजी मांगीर बाबांचा आशीर्वाद आणि परमपूज्य खैरनार बाबांचा आशीर्वाद हा ज्याच्या घरामध्ये जाईल त्याचं सुवर्ण झालेलं आम्ही स्वतः बघितलेलं आहे. आणि म्हणता म्हणता दोन हजार सव्वीसला येणारा Nashik चा जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्यामध्ये परमपूज्य खैरनार बाबांना महामंडलेश्वर एक हजार आठ अशी पदवी सुद्धा मिळणार आहे, कारण त्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घराघरापर्यंत पोहोचलं आहे. आणि हे काम करत असताना त्यांनी कुठला जात, धर्म, पंथ, गोर गरीब असं न बघता स्त्री पुरुष समानता बघून आहे. म्हणून या ठिकाणी महाराजांच्या सेवेचं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मोठी त्यांना ताकद मिळो, मोठी ऊर्जा मिळो अशा आपण आशा बाळगूया. आणि त्याचप्रमाणे महाराजांचा हात ज्यांच्या डोक्यावरती आशीर्वाद रूपाने जाणार आहे त्यांच्या जीवनाचं सोनं होणार आहे, आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होणार आहे, सुख निर्माण होणार आहे, सौख्य निर्माण होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी एकदा सर्वांनी हात वरती करून गांऊजी मांगीर बाबांसाठी, त्याचप्रमाणे गुरुवर्य सुभाषजी खैरनार महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, कारण हा या टाळ्या.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.